भुसावळ नगरपालिकेने 5.5 कोटी खर्च करून देखील एक दिवसाने कमी झाले नाही पाण्याचे रोटेशन. भुसावळ नगरपालिकेने शहरातील जलशुद्धीकरण केंद्रातील 10 व 12 MLD यंत्रणेचे 5.5 कोटी रुपये खर्च करून पुनरुज्जीवन केले, मात्र यानंतर पाणीपुरवठ्याचे रोटेशन एक दिवसाने सुद्धा कमी झाले नाही. त्यामुळे एकीकडे तापी नदी दुथडी वाहत असताना शहरात उन्हाळ्याप्रमाणेच 9 ते 10 दिवसाआड पाणी मिळत आहे. नगरपालिकेच्या जीर्ण पाणीपुरवठा यंत्रणेमुळे शहरात पावसाळ्यात सुद्धा दूषित व गळमिश्रित पाणीपुरवठा होतो. हे प्रकार थांबवण्यासाठी या यंत्रणेचे पुनरुज्जीवन करण्यात आले. 12 MLD व 10 MLDच्या यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर किमान 2 दिवस पाणीपुरवठ्याचे रोटेशन कमी होईल असा दावा होता, पण हा अंदाज सपशेल चुकीचा ठरला. पालिका शुद्धीकरण केंद्रात पाण्यावर प्रक्रिया केली जाते. तापी नदीतून उचल केलेल्या रॉ वॉटरवर प्रक्रिया करण्यासाठी ॲलमचा वापर केला जातो. सध्या तापी नदीत गाळाचे प्रमाण वाढल्याने 8 तासाच्या एका शिफ्टमध्ये 250 किलो असे 24 तासात 750 किलो ॲलमचा वापर केला जातो. उन्हाळ्याच्या तुलनेत हा वापर 10 पटीने वाढला आहे. आगामी काळात तापीला पूर आल्यास वापर वाढून 24 तासाला 1000 किलो पर्यंत पोहोचेल. उन्हाळ्यात शहरात रोटेशननुसार पुरवठा झालाच नाही. सध्या रोटेशन वेळेवर असले तरी त्यात किमान 1 ते 2 दिवस कमी करणे आवश्यक आहे. काही भागांमध्ये 5 तासांपेक्षा अधिक वेळ पाणीपुरवठा केला जातो. यात पाण्याची नासाडी होते, तर काही भागात अर्धा तास देखील पाणी मिळत नाही. यामुळे पाणी वितरणात समानता आणून रोटेशन कमी करता येईल. पालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रातून शहरात शुद्ध पाणीपुरवठा होत आहे. काही ठिकाणी गळतीमुळे दूषित पाणी मिळत असेल तर तत्काळ दुरुस्ती करून घेतली जाईल. आगामी काळात रोटेशन कमी करण्याचे प्रयत्न आहेत, असे मुख्य अधिकारी राजेंद्र पातले यांनी.